Bigg boss Marathi च्या घराला अखेर पहिला कॅप्टन मिळालाय. kokan hearted girl Ankita Prabhu walawalkarला पहिला कॅप्टन होण्याचा बहुमान मिळालाय. Bigg Boss Marathi चा नवा सीझन सुरू झाल्यापासून घरात निक्कीची चर्चा आणि हवा होती. अंकिता कॅप्टन झाल्याने यापुढे गेम चेंज झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणची चेडवा कॅप्टन झाल्याने तिचं सर्वत्रच कौतुक होतंय. आजच्या भागात अंकिता घरातील सदस्यांना कामे वाटताना दिसून येणार आहे. अंकिताने दिलेलं काम करण्यास घनश्याम मात्र नकार देताना दिसून येईल. बिग बॉस Marathi च्या आजच्या भागात घनश्याम अंकिताला काय म्हणतोय पाहूयात.
नाही, मला एकच कुठली तरी ड्युटी द्या, चेंज करायची नको.
एकच दिली आहे बाबा, एकच दिली आहे.
हा, चेंज करायची नको सतरा बाऱ्या
अल्टरनेट सांगते मी तुला, एकदा तू हे कर, एकदा बाहेरचं कर.
नको, अल्टरनेट नको, मला एकच द्या, कुठली पण एक द्या.
मग तू बाहेरचं कर. एकावरतीच अन्याय नको म्हणून मी हा डिसिजन घेतला होता. हे सगळे जण असणार तर तुझं यांच्याबरोबर चांगलं पटतं तर तू व्यवस्थित करू शकतोस. मला घरात कमी भांडणं हवी आहेत प्लीज. मी ट्राय करते की कमीत कमी भांडणं होतील.
पण बाहेर दोन माणसं लागायची बाहेर.
कुठे ते स्वतः मिळून करायचे, तेच तुम्हाला सांगतेय.
हां हां,
आलटून पालटून तुम्ही करा, तुम्ही तुमच्यामध्ये डिसिजन घेऊन. आज मी इकडचं करतो, काल मी इकडचं केलं, हे
मला नाही होणार बाबा एकट्याला, एक माणूस द्या मग बघा कॅप्टन.
मोठं काम नाही आहे हो. पत्तारो नाही लोटूचो, काय कचरा एवढा नसतो, छोटंसंच आहे, पंधरा मिनिटाचं काम आहे. करणार आहात की नाही? तुमचं एक शेवटचा डिसिजन द्या मला, मग मी तसं पुढचं बघते माझं.
तर आता घनश्याम नक्की काय काम करणार हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पहा आणि अशाच बिग बॉसच्या लेटेस्ट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.